महाराष्ट्राशी संबंधित isis दहशतवादी मॉड्यूलबाबत मोठा खुलासा झालाय. sambhajinagarमधील पन्नास पेक्षा अधिक तरुण हे isis दहशतवादी संघटनेशी जोडले गेले होते. एनआयएनं कोर्टात सादर केलेल्या आरोपपत्रामधून ही माहिती उघड झाली आहे. याच प्रकरणी फेब्रुवारीमध्ये मोहम्मद जोएब खानला अटक सुद्धा केली होती. अनेक दहशतवादी कारवाया करून अफगाणिस्तानात किंवा तुर्कस्तानला पळून जाण्याचा आरोपींचा कट होता, असाही उल्लेख या आरोपपत्रामध्ये करण्यात आलाय. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी सुमित पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुमित, आता हे isis मॉड्यूल संदर्भातलं sambhajinagar कनेक्शन म्हणावं लागेल, काय पुढचं तपशील आहे याबाबतचे?
नक्कीच रिद्धी, संभाजीनगरमध्ये फेब्रुवारी महिन्यात एक एन I एकडनं छापेमारी करण्यात आली होती. यामध्ये मोहम्मद जोएब या एका तरुणाला isis शी संपर्कात असल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आले होते.
हम्म.
पण चार महिने तपास केल्यानंतर एन I एच्या हाती एक खुलासा आलेला आहे की sambhajinagarमधील पन्नास वर तरुण हे सोशल मीडियाच्या माध्यमातून isis च्या संपर्कात होते आणि sambhajinagarमध्ये मोठा घातपात घडवून आणण्याचा त्यांचा हा प्रयत्न होता आणि घातपातानंतर ते अफगाणिस्तानला पळून जाणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. त्यामुळे एकच या गोष्टीमुळे एकच खळबळ या sambhajinagarमध्ये उडाली आहे.
हम्म.
अशा प्रकारे समजा जर घातपात करून जर पळून जाण्याचा प्रयत्न जर अफगाणिस्तानला या isis च्या संपर्कात असलेल्या अतिरेक्यांचा जर असेल तर कुठेतरी गंभीर बाब असल्याचं देखील बोललं जात आहे.
हम्म.
रिद्धी.
निश्चित, धन्यवाद सुमित दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.